जय शिवराय मित्रांनो, मी Shiva sawandkar स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माझी लाडकी बहीण योजना याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत. याच्यामध्ये अर्ज करण्यासाठी तुम्हाला दोन पद्धती आहेत. नेमक्या त्या दोन पद्धती कोणत्या व अर्ज कसा करायचा याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहोत. अशी माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियानाअंतर्गत नारी शक्ती दूत ह्या ॲपद्वारे जास्तीत जास्त महिलांनी नोंदणी करून घ्यावी. म्हणजे शासनाच्या माध्यमातून नारी शक्ती दूत हे ॲप आलेलं आहे. याच्या माध्यमातून राज्यातील संपूर्ण महिलांनी ऑनलाईन नोंदणी करून घ्यायची आहे. ही नोंदणी नेमकी कशी करायची याची पण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला लवकरच दिली जाईल. आता हा फॉर्म भरताना तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही स्वतः घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर ही नोंदणी करू शकता. त्याच्यानंतर ज्या महिलेला नोंदणी करायची आहे त्या स्वतःहून हा ऑनलाईन अर्ज करू शकतात. याच्यासाठी तुम्हाला लागणारे महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर बँकेचे पासबुक, त्याच्यानंतर राशन कार्ड, तसेच मतदान कार्ड व हमीपत्र हे कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. जर तुमच्याकडे वयाधिवास किंवा उत्पन्न दाखला नसेल तर त्याच्या जागी तुम्ही राशन कार्ड व मतदार कार्ड वापरू शकता. त्याच्यानंतर ज्या महिलांना हा फॉर्म स्वतःहून भरताना अडचण येत असेल तर त्या महिलांनी तुमच्या जवळपासच्या ज्या काही अंगणवाडी सेविका असतील तर त्या ठिकाणी जायचं आहे. त्याच्यानंतर पर्यवेक्षिका असतील किंवा ग्रामसेवक असेल यांच्याकडून देखील तुम्ही हे अर्ज भरू शकता. आणि जे काही ग्रामीण भागातील असतील त्यांनी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका व ग्रामसेवक यांच्याकडून अर्ज करायचा आहे. आणि ज्या शहरी भागातील असतील त्यांनी महिला वार्ड ऑफिसकडून हा फॉर्म भरून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला अर्ज करण्यासाठी ह्या दोन्ही पद्धती वापरू शकता. ह्या दोन्ही पद्धती वापरून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. याच्यासाठी तुम्हाला हा जे काय फॉर्म आहे तो डाउनलोड करायचा आहे आणि हा फॉर्म तुम्हाला संपूर्ण भरायचा आहे. हा फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या जवळपासच्या जे काय अंगणवाडी सेविका असतील त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला अत्यंत सोपी पद्धत आहे आणि याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे देण्याची आवश्यकता नाही. याच्यामध्ये अंगणवाडी सेविका असतील किंवा ग्रामसेवक असतील किंवा पर्यवेक्षक असतील यांच्या माध्यमातून तुम्हाला हा अर्ज मोफत भरला जाणार आहे. हा अर्ज भरल्याच्या नंतर दर पंधरा तारखेला ज्या काही पात्र महिला असतील, ज्यांनी ऑनलाईन अर्ज केला असेल, या सर्व महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता नेमके हे पैसे कसे जमा होणार आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून, अर्थातच आधार लिंक खाते, ज्यांचं आधार लिंक खातं आहे त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत.